एकोणीसशे एकोणनव्वदचं वर्ष होतं. देवेंद्र गंगाधरराव फडणवीस भाजपचा कार्यकर्ता नागपूर वार्ड अध्यक्ष झाला आणि खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. त्यानंतर नगरसेवक, मग महापौर असं करत करत आपला आलेख उंचावत मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी मजल मारली. फडणवीस आज मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन या त्यांच्या गाजलेल्या वाक्याप्रमाणेच पुन्हा आलेले आहेत आणि आज ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून फडणवीसांच्या एकंदर राजकीय कारकीर्द आणि भाजपच्या संघटनात्मक पदापासून सुरू झालेल्या त्यांच्या या राजकीय प्रवासाबद्दलच सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. आधी लॉ केलं, नंतर बिझनेस मॅनेजमेंट. देवेंद्र फडणवीस महाविद्यालयीन काळापासूनच राजकारणाच्या जवळ होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतही त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. एकोणीसशे एकोणनव्वद साली नागपूर शहरातील वॉर्डचे ते अध्यक्ष बनले. त्यावेळी त्यांचं वय जेमतेम एकोणीस वर्ष होतं. अवघ्या तीन वर्षात म्हणजेच वयाच्या बावीसाव्या वर्षी देवेंद्र फडणवीस नगरसेवक बनले आणि नागपूर महानगरपालिकेत दाखल झाले. त्यांचा एकंदर राजकीय आलेख पाहिला तर तो पूर्वीपासूनच उंचावत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. वय वर्ष सत्तावीस असताना म्हणजेच एकोणीसशे सत्त्याण्णव साली सर्वात तरुण महापौर म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. त्यावेळी सर्वात कमी वयात महापौर बनणारे ते केवळ एकमेव नेते होते. पण दोन हजार वीस मध्ये केरळच्या आर्या राजेंद्रन यांनी एकविसाव्या वर्षी महापौर बनत त्यांचा हा विक्रम मोडीत काढला होता. एकोणीसशे नव्याण्णव साली Maharashtra विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस नागपूरमधून निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांनी त्या निवडणुकीत मैदान मारलं व ते थेट विधानसभेत पोहोचले. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आज तागायत फडणवीस यांनी आपला तो मतदारसंघ राखून ठेवत त्यानंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीत विजय आपल्या नावावर केला. दोन हजार एक मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये ते भाजपचे सरचिटणीस झाले आणि दोन हजार तेरा मध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष. दोन हजार चौदाला महायुती सत्तेत आली आणि खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर समोर आलं. कारण दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे पहिल्यांदाच मुख्यमंत्री बनले. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा पाच वर्षांचा कार्यकाळ मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केला. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालेलं असतानाही उद्धव ठाकरे यांनी फारकत घेतल्यामुळे भाजप शिवसेनेची युती तुटली आणि बहुमतापासून भाजप दूर राहिला आणि याच कारणामुळे त्यांना सत्तेपासून दूर व्हावं लागलं. त्यानंतरही सरकार स्थापनेसाठी देवेंद्र फडणवीस यांनी हार मानली नाही आणि तशा कठीण परिस्थितीतही देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादा पवारांसोबत सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी दुसऱ्यांदा घेतली. त्यावेळी अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ त्यांच्याबरोबर घेतली होती. तो पहाटेचा ऐतिहासिक शपथविधी संपूर्ण देशभरात गाजला. पण बहुमत सिद्ध करू न शकल्याने त्यांना अवघ्या काही तासातच सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं.
दोन हजार चौदा साली भाजप Maharashtra त एकशे बावीस जागा निवडून येत मोठा पक्ष ठरला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीतही महायुतीने घवघवीत यश मिळवलं होतं. पण आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांचा विचार जर केला तर एकट्या भाजपने ऐतिहासिक अशा एकशे बत्तीस जागा मिळवलेल्या आहेत आणि महायुती मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा मिळवण्यात त्यांना यश आले. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात भाजपला यश मिळालं असताना फडणवीसांच्या मायक्रो मॅनेजमेंटची चर्चा मात्र जोरदार झाली. पण तरी देखील Maharashtra चा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अनेक शंका उपस्थित केल्या गेल्या, अनेक चर्चा झाल्या, बैठका झाल्या, पण अंतिम स्वरूपात देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरच शिक्कामोर्तब झालं आणि आज त्यांचा शपथविधी पार पडतोय. Maharashtra त तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस घेत आहेत. सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री म्हणून शरद पवार यांची Maharashtra च्या राजकारणात नोंद होती. त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे Maharashtra चे सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री ठरले. एवढे दिवस संयम ठेवला, विरोधी पक्षनेते म्हणून जबाबदारी पार पाडली, राज्यातील दौरे केले, मराठा आरक्षणासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावरून झालेली टीका सहन केली आणि त्याचंच कुठेतरी फळ आता देवेंद्र फडणवीस यांना मिळालं अशा पद्धतीच्या भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. असो, पण आज जो शपथविधी पार पडतोय त्यामधील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचं नाव जरी जाहीर झालं असलं तरी मंत्रिमंडळात नेमकं कोण असणार, फडणवीस यंदा तरुणाईला आपल्या मंत्रिमंडळात स्थान देतील अशा पद्धतीच्या चर्चा एकंदर एका बाजूला सुरू आहेत. तर नव्या किती चेहऱ्यांना संधी मंत्रिमंडळात मिळते हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याशिवाय अजित पवार यांनी आपण मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचं जाहीर पत्रकार परिषदेत सांगितलं असलं तरी एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. या सर्व राजकीय घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.